नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aboli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अबोलीला भास होत आहे असं घरच्यांचं म्हणणं असतं, त्यामुळे आता डॉक्टरकडे जायला हवं. तर तेव्हा ती नकार देते, परंतु रमा तिला म्हणत असते, जोपर्यंत तुझी मनस्थिती अशी असणार ना तोपर्यंत अंकुशचं कशात चित्त लागणार नाही, त्यामुळे मला असं वाटतं त्याच्यासाठी तरी तू डॉक्टरकडे जाऊन यावं. तर मात्र आता Aboli तयार होते, कारण अंकुशला तिची फार काळजी वाटत असते, म्हणून फक्त अंकुशसाठी ती डॉक्टरकडे जाण्यासाठी तयार होते. त्यामुळे आता लगेचच अंकुश म्हणतो, तू पटपट तयार हो. तर तेवढ्यात आता मनवा म्हणते, हो वहिनी तू तयार हो, मी तुझ्यासाठी चहा नाश्ता रूममध्येच घेऊन येते. तर तेवढ्यात आता पुन्हा एकदा अंकुश तिला सांगतो, जा मग पटकन आवरून घे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र अंकुशकडे कंप्लेंट घेऊन आलेली असते की माझ्या बहिणीचा खून झाला आहे. तेव्हा पेपरची बातमी वाचून अंकुश तिला विचारतो, तुमच्या बहिणीचं नाव काय आहे, तर अंजली आहे का असं विचारतो. तर ती सांगते, नाही, तिचं नाव पौर्णिमा आहे. आणि हे ऐकून मात्र आता अंकुशला आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र मनवा अंकुशला फोन करून विचारते की दादा वहिनी तुझ्यासोबत आहे का, तर अंकुश म्हणतो ती तर केव्हाच निघाली, परंतु ती घरी पोहोचली नाही हे मात्र त्यांच्या लक्षात येतं. तर दुसरीकडे आता अंकुश डॉक्टरांना फोन करून विचारतो की ती पुन्हा आली आहे का, तेव्हा डॉक्टरही नकार देता आणि आता अंकुशला मात्र अबोलीची प्रचंड काळजी वाटू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.